प्रभू येशूने संधी धरली, फिर मागे आल्याच पाऊली, फिर मागे आल्याच पाऊली. टाक पातके येशू जवळी, टाक पातके येशू जवळी, तोच खरा कैवारी. विचार कर अंतरी मानवा, विचार कर अंतरी.
प्रभू येशू ख्रिस्ताच्या सर्वश्रेष्ठ नामात आपणांस अभिवादन. पवित्र शास्त्र बायबलमध्ये नीतिसूत्राच्या 6व्या अध्यायात परमेश्वराला ज्या गोष्टींचा वीट आहे अशा गोष्टींच्या यादीत आहेत लबाड बोलणारा खोटा साक्षी व भावाभावांत वैमनस्य उत्पन्न करणारा मनुष्य. लबाडीचा परमेश्वराला वीट आहेच, परंतु लबाड साक्षीदाराची परमेश्वराला अगदीच चीड आहे. परमेश्वराने मोशेकरवी दिलेल्या 10 आज्ञांपैकी 9वी आज्ञा आहे, आपल्या शेजाऱ्याविरुद्ध खोटी साक्ष देऊ नको. कोणा खोट्या साक्षीदाराने आपल्या बांधवाविरुद्ध खोटी साक्ष दिल्याचे आढळून आल्यास त्याने आपल्या बांधवाचे जे वाईट करण्याचे योजिले असेल तेच त्याचे करण्याची देवाची आज्ञा होती. त्यानुसार जीवाबद्दल जीव, डोळ्याबद्दल डोळा, दाताबद्दल दात, पायाबद्दल पाय असा दंड ठरविण्यात आलेला होता. अशा रीतीने इस्रायलातील दुष्टाईचे निर्मूलन व्हावे असे परमेश्वराचे सांगणे होते. नीतिसूत्रकर्ता सांगतो, खोटी साक्ष देणाऱ्याला शिक्षा चुकणार नाही, लबाड बोलणारा नष्ट होईल. इस्रायलाचा अधम राजा अहाब व राणी इस्रायल यांनी नाबोत नावाच्या एका शेतकऱ्याचा द्राक्षमळा मिळविण्यासाठी त्याच्या विरोधात 2 अधम मनुष्यांना खोटी साक्ष देण्यास सांगितले व त्याला देवाचा व राजाचा धिक्कार केल्याच्या आरोपाखाली दगडमार करविला. त्या साक्षीदारांना परमेश्वराने काय शिक्षा केली याची नोंद नसली तरी अहाब व इस्रायल यांचा भयानक मृत्यू झाला व त्या दोघांचे रक्त कुत्र्यांनी खाल्ले. इस्रायलीचे तर कवटी, पाय व हाताचे तळवे यांखेरीज काहीच सापडले नाही, कारण तिला कुत्र्यांनी तोडून खाल्ले. खोटी साक्ष देणाऱ्याचा परमेश्वर किती द्वेष करतो हे या घटनेतून स्पष्ट दिसते. प्रभू येशूच्याही विरोधात खोटे साक्षीदार उभे केले गेले, परंतु त्यांच्या साक्षीत कुठलाच मेळ नव्हता, तरी त्याला दोषी ठरवून वधस्तंभावर खेळण्यात आले. आजही कित्येक जण जिवंत परमेश्वराचा, त्याच्या भक्तांचा व त्यांनी सांगितलेल्या सुवार्तेचा द्वेष करून त्यांच्या विरोधात खोटे आरोप करून त्यांना छळतात. परमेश्वर त्यांना कठोर शिक्षा केल्याखेरीज राहणार नाही. न्यायाच्या दिवशी त्यांना कोण वाचवील? मात्र आजच पश्चाताप करून प्रभू येशू ख्रिस्तावर विश्वास ठेवणाऱ्यांस पापक्षमा व सार्वकालिक जीवन प्राप्त होईल. तसे करण्यास परमेश्वर आपले सहाय्य करो.
विचार कर अंतरी मानवा, विचार कर अंतरी मानवा.